सुस्वागतम. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, प्रतिमाच्या फोटोला तडा गेलेला पाहून सुमनला खूप वाईट वाटतं. तेव्हा प्रिया म्हणते, हा अशुभ संकेत दिसतो. पण रविराज म्हणतो, अशुभ वगैरे असं काही नसतं, नागराज नवीन फ्रेम बनवून आण असं सांगून तो रूमच्या बाहेर निघत असतो. तितक्यात सुमन हाक मारते, भाऊजी मला काय वाटते माहिती का, तुम्ही मंदिरात जावं. मला माहिती आहे तुमचा देवावरती विश्वास नाही, पण प्रतिमाला ज्या ज्या गोष्टी आवडायच्या त्या तुम्ही कराव्या. मंदिरात जावं, दानधर्म करावा, म्हणजे तुमच्याही मनाला जरा बरं वाटेल असं मला वाटतंय, म्हणून तुम्ही नक्की जा. तेव्हा तिने सांगितलेली कल्पना रविराजला पटते. मग तो मंदिरात जायला होकार देतो. रविराज जातो. त्याच्यानंतर लगेच नागराज म्हणतो, तू काहीही खूळ घालते दादाच्या डोक्यात, असं म्हणून तिला रागवत असतो. इकडे मंदिरामध्ये सगळेजण आलेले असतात. अन्नपूर्णा आजी विचारू लागते, पूजेची सगळी ताट तू व्यवस्थित पाहिला आहेस ना? तेव्हा कल्पना म्हणते, आज सगळी तयारी सायलीने केलेली आहे. आणि मग सगळेजण तिचं कौतुक करतात, छान व्यवस्थित ताट भरलेलं आहे. आजी म्हणते, चला आज माझ्या मनाला खूप छान वाटत आहे मंदिरात येऊन. मला माहिती आहे आज मी खूप दुःखी होते, प्रतिमाची खूप आठवणी येत होते, पण तुमच्या सगळ्यांच्या हट्टावरून मी आज मंदिरात आले, मलाही खूप मनाला बरं वाटत आहे. इकडे रविराज अगोदरच त्या मंदिरात पोहोचलेला असतो. देवासमोर हात जोडतो आणि म्हणतो, तू नेहमी मला संकेत देतेस देवी माता की प्रतिमा जिवंत आहे. कधीही तुम्हाला आजपर्यंत असा संकेत दिलाच नाही की हे जग सोडून गेलेले आहे. मग आजच का तू माझ्याशी असा खेळ खेळत आहे? देवाशी त्याचा जणू काही भांडणच चालू असतं. प्रतिमासाठी तू देवाशी भांडत असतो. माझी प्रतिमा मला परत मिळू दे, असे काही वाईट संकेत देऊ नकोस, असंही तो देवाला प्रार्थना करतच असतो. देवाला सांगतो, तुझी प्रतिमा किती सेवा करायची, किती पूजा करायची, किती विश्वास होता देवाला तुझ्यावरती. असं सगळं बोलत असताना तितक्यात पाठीमागनं अन्नपूर्णा आजी येते, हाक मारते रविराज. तिला बघून खूप आनंद होतो. रविराज मंदिरात अगोदरच पोचलेला आहे. तेव्हा ती म्हणते, तुम्ही इथे काय करत आहात? तुम्हालाही माझ्यासारखी प्रतिमेची आठवण येत आहे, प्रतिमासाठीच तुम्ही इथे मंदिरात आला आहात का, असं म्हणू लागते. तेव्हा रविराज म्हणतो, हो, आज मला खूप बेचैन वाटत होतं, मग मंदिरात यावं म्हटलं म्हणजे मला बरं वाटेल. आणि हे सगळं ऐकल्यानंतर कुठेतरी सायलीला काहीतरी भिनसले असं जाणवू लागतं. रविराज सरांचा चेहरा खूप उतरलेला दिसतोय. रविराज सर सांगू लागतात, तुम्ही कसे काय मंदिरात आलात? तेव्हा कल्पना म्हणते, आज गुरुजींनी आम्हाला सांगितलं आहे मंदिरात यायला. आणि पुढचं वाक्य ती बोलणार तितक्यात अर्जुन तिला हाक मारतो, मम्मा तू काय सिनियरला बोर करतेस, त्याला काय सगळं सांगत बसली, त्याला बोर होईल. तेव्हा ती म्हणते, गप्प बसले, तुला काय माहिती, देवाला प्रार्थना करून मनाला बरं वाटेल म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. त्याच्यानंतर रविराज सर म्हणतात, बरं चला मी निघतो आता, तुम्ही तुमचं चालू द्या. मग सायली हट्ट करते, मला वाटतंय आज आम्ही प्रतिमा आत्यासाठी इथं आलो आहोत, त्यांच्यासाठी नावाने दानधर्म करणार आहोत आणि तुम्ही योगायोगाने इथेच आहात, याचा अर्थ देवाने संकेत दिला आहे, आपण सगळेजण मिळून तिची प्रार्थना करूया, दानधर्म करूया, तुम्ही थोडा वेळ थांबा. मग रविराज थांबायला तयार होतात.
तो थांबत नसताना पुन्हा आजीही त्याला हट्ट करते, मग तो थांबायला तयार होतो. इकडे नर्सला मॅनेज करण्यासाठी नागराज आणि प्रियाला वेळ मिळतो. ते लगेच नर्सला भेटतात. नागराज सांगू लागतो, हे बघ तुला हवे तितके पैसे घे, पण आम्ही जे काम सांगतोय ते तू लवकरात लवकर करायचं. नर्स म्हणते म्हणजे काय? तेव्हा प्रिया म्हणते त्या बॉडीचे आणि माझे ब्लड सॅम्पल मॅच करायची DNA टेस्टचे. आणि ती नकार देत असते, तिच्या हातात लगेच पैसे ठेवतात आणि ती तयार होते आणि मग तिला लवकरात लवकर फोन करून मला कळव असंही सांगते. तेव्हा नर्स म्हणते तुम्ही मला सारखं सारखं फोन करू नका. इकडे सगळेजण देवाची ओटी भरतात, सगळं पूजापाठ झालेले असते आणि मग सगळेजण देवाचा आशीर्वाद घेतात. सगळी आवराआवरी सुरू होते, निघायची तयारीही सुरू होते. आता रविराज सर पुन्हा म्हणतात आता मला खूप उशीर होत आहे, आता मी निघतो. तितक्यात सिनियर तुझा चेहरा का उतरलेला दिसतोय असं विचारू लागतो अर्जुन. तेव्हा सिनियर म्हणतो काही झालेलं नाही. सायली लगेच म्हणते आत्ताच आपण ओटी भरली आहे, थांबा अजून तुमच्या हाताने दानधर्म करायचा. आणि हीच कल्पना अन्नपूर्णा आजीलाही खूप आवडते. खरंच तुमच्याही हाताने दानधर्म झाला पाहिजे, थोडा वेळ थांबा. तेव्हा रविराज सर थोडे आडेवेडे घेतात, पुन्हा तयार होतात, ठीक आहे थोडा वेळ थांबतो. पुन्हा अर्जुनला राहवत नाही. अर्जुन सिनियरला विचारतो काय झालंय सिनियर, तू इतका टेन्शनमध्ये का दिसतोय, पहिले असं कधी झालं नाही. तेव्हा सिनियर त्याला सांगू लागतात अरे खरंच काही झालेलं नाही, मला प्रतिमाची आठवण येते ना तेव्हा कधीतरी असं होऊन जातं, काही टेन्शन घेऊ नको तू माझं, असंही तो समजावून सांगतो. मग सगळेजण मंदिरातनं बाहेर जे गोरगरीब बसलेले असतात त्यांना दानधर्म करू लागतात. बाहेर आल्यानंतर सायली आणि रविराज सर एका भिकाऱ्याला दान देतात. तेव्हा तो दान घेतल्यानंतर त्यांना छान आशीर्वाद देतो, तुमच्या बापलेकींची जोडी अशी कायम आनंदी राहो. ते म्हटल्यानंतर आजी लगेच म्हणते हे काही बापबेटी नाही. तितक्यात रविराज सरही म्हणतात असू दे, त्यांना वाटतंय ना देता आशीर्वाद देऊ द्या. असं म्हटल्यानंतर आजी म्हणते बरं. मग सगळ्या सगळ्या गोरगरिबांना रविराज सर, सायली, अन्नपूर्णा आजी सगळे दान करतात. सगळं दानधर्म झाल्यानंतर पूर्ण आजीला खूप आनंद होत असतो की आज सगळं काही मनासारखं झालेलं आहे, पूजाही व्यवस्थित पार पडली, सगळं काही नीट झालं. आता आपले सगळं कुटुंब एकत्र यावा, प्रतिमा आपल्याला पुन्हा भेटावी, म्हणजे आपलं पूर्ण कुटुंब पूर्ण होऊन जाईल अशी ती इच्छा व्यक्त करते. आणि कल्पनाही म्हणते हो आई, तुम्ही जे बोलताय ते खरंच घडू दे, म्हणजे देवाकडे एवढीच प्रार्थना अशी मागतात. आणि रविराज सर म्हणतात आता मी निघतो बरं. पुन्हा सायली त्यांना म्हणते मी गुरुजींकडनं प्रसाद आणते, तो प्रसाद घ्या मगच घरी जा, तसे जायचं नाही. ते अर्जुन म्हणतो तू प्रसाद आण तोपर्यंत आजीला घेऊन मी गाडीत जाऊन बसतो. आजीला हळूहळू हाताला धरून खाली आणत असतात आणि सायली गुरुजींकडनं प्रसाद घेऊन येतच असते आणि तो प्रसाद रविराज सरांनाही ती द्यायला लागते. इकडे आजी अलगद अलगद खाली उतरून गाडीमध्ये जाण्यासाठी जात असते. रविराज सरांशी सायली निवांत गप्पा मारू लागते.
तुम्ही मला तुमची मुलगी मानत नाही, कारण मी खूप मोठी चूक केली आहे हे मला माहिती आहे. तुम्ही मला पहिले मुलगी मानायचे, आता मानत नाही. हे सगळं असूनही आज माझ्या मनाला वाटतंय की तुम्हाला काहीतरी झालं आहे, तुमचं काहीतरी बिनसलं आहे, कुठली मनामध्ये सल आहे का? तुम्ही माझ्याशी मनमोकळेपणाने बोलावं असं सायली रविराज सरांना बोलू लागते. पण रविराज सर काहीही बोलत नसतात. तेव्हा ती पुन्हा म्हणते, तुमच्या मनातलं जे काही असेल ते सांगावं, तुमच्या खांद्यावरचं ओझं कमी होईल, ते थोडं खाली येईल. असा डायलॉग मारल्यानंतर तो म्हणतो, म्हणजे काय, तू काय बोललीस आता? आणि ती पुन्हा सांगते, दुःखाचं ओझं खूप असतं, ते खांद्यावरनं खाली घ्यायचं असेल तर ते कुणाला तरी सांगावंच लागतं. असं बोलल्यानंतर तो म्हणतो, अशीच प्रतिमा नेहमी बोलायची, मला आज तू प्रतिमाची आठवण करून दिलीस. आणि खरं सांगू का बाळा, काही टेन्शन घेण्यासारखी गोष्ट नाही, मला प्रतिमाची आठवण येते म्हणून हे कधीतरी होतं असं. बाळा तू टेन्शन घेऊ नको, मी बरा आहेस असं म्हणत सायलीच्या चेहऱ्यावरनं तो प्रेमाने हात फिरवतो आणि चल आता मी निघतो बरं असं म्हणत तिला निरोप देतो. सायलीला राहून राहून सारखं वाटत असतं की आज काहीतरी झालेलं आहे, कुठलं तरी संकट त्यांना त्रास देत आहे. देवा माझ्या रविराज सरांना नेहमी आनंदी ठेव, त्यांच्यावरचं आलेलं दुःख घालव, त्यांना कुठल्याही संकटाला सामोरे जाऊ देऊ नको असं म्हणत देवाला ती प्रार्थना करू लागते. इकडे नागराज आणि प्रियाचं वेगळंच काहीतरी चालू असतं. अजून कसा फोन आला नाही त्या नर्सचा, काय झालं असेल म्हणून ती इतकी उतावीळ असते. नागराज तिला म्हणतो, तू नेहमीच उतावीळपणा करते आणि काहीतरी चूक करते, थोडी शांत राहा गं बाई. मग ती म्हणते, नाही मला आता राहवत नाही, मी त्या नर्सला फोन करते. फोन करायला तिने बटन घेतलंच असतं, तितक्यातच नागराज म्हणतो, किती मूर्ख आहेस तू, तुझ्या सिम कॉलवरनं तू फोन करत आहेस म्हणजे तुझा नंबर स्ट्रेस होणार म्हणजे होणार. मूर्ख मुली इतर वेळ तर सिम कार्डचं दुकान घेऊन फिरत असते. ती म्हणते, अरे बापरे, होती माझ्याकडनं कधी कधी गडबड, आता मी काय करू? तेव्हा नागराज म्हणतो, एवढी घाई करू नको आणि चूक तर अजिबातच करू नको, आपल्याला खूप महागात पडेल. तितक्यात पाठीमागनं सुमन येते, चूक काय झालं आहे ते असं विचारू लागते. तिने अर्धीच गोष्ट ऐकली हे नागराज लक्षात येतो. मग तो म्हणतो, अगं त्या बॉडीच्या आजूबाजूला ज्या गोष्टी होत्या त्या जणू काही प्रतिमाच्या होत्या, पोलिसांकडनं अशी कधीतरी चूक होऊ शकते ना, आम्ही दोघं त्या विषयावर बोलत होतो. मग ती म्हणते, आता भाऊजी गेले आहे मंदिरात, सगळं काही ठीक होईल असं ती एकमेकाला सांगत असतात. इकडे रविराज सरांना पायऱ्यांवरनं उतरत असतानाच पोलिसांचा फोन येतो. फोन घेतल्यानंतर ते विचारू लागतात, काय झालं? पोलीस त्यांना फोनवरती जे काही सांगतात ते ऐकून रविराज सरांच्या पायाखालची जमीन हलते, त्यांच्या हातातला मोबाईल खाली पडतो आणि जणू काही गरगरतं डोकं त्यांचं आणि चक्कर येऊन ते खाली पडतात. हे सगळं सायलीने पाहिलेलं असतं. सायली त्यांना जोरात हाक मारते. तिची जोरात मारलेली हाक ऐकून रविराज सरांना काय झाले बघण्यासाठी अर्जुन आणि ते मागे वळून बघतात. सायली घाईघाईने खूप जोरात खाली त्यांच्याकडे पळत पळत येते. ते बेशुद्ध अवस्थेत असतात. सायली त्यांना पकडते इकडनं अर्जुन, कल्पना सगळे त्यांच्याकडे धावत सुटतात. काय झालं आहे म्हणून सायली त्यांना हाक मारू लागते. अर्जुनही खूप घाबरतो, सिनियरला हाक मारू लागतो, पण सिनियर काही शुद्धीवर आलेले नसतात. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळणार, प्रतिमा ह्या जगात नाही हे सिद्ध होतं आणि तिच्या फोटोला हार घालणारच. तितक्यातच तिथे त्याला सायली दिसते. सायलीने प्रतिमाची साडी घातलेली असते. तिचा तो लुक पाहून सगळ्यांना असं वाटतं जणू काही हीच प्रतिमा. आजीच्या तर जीवातच जीव येतो, माझी प्रतिमा पुन्हा नव्याने माझ्यासमोर. किती भास होतोय त्यांना प्रतिमेचा. आजी तिला निरखून बघते. प्रतिमाचा आणि सायलीचा चेहरा जणू एकच आहे असंही तिला वाटू लागते. तितक्यात प्रिया सायलीचा हात खेचते आणि म्हणते, माझ्या आईची साडी आत्ताच्या आत्ता काढून टाक, पुन्हा घातलीस तर बघ. मग अन्नपूर्णा आजी तिला थांबवते. हे बघ, मला तर असं वाटतंय जणू काही प्रतिमाचा हा संकेतच आहे, प्रतिमा जिवंत आहे, तिच्या फोटोला आपण हार घालायला नको असं आजी सांगू लागते. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.